नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात शिवसेवा प्रतिष्ठानाच्या संस्कार वर्गाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांची चटपटीत लोणची आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांची खोबरा लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसंच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, sweet and hot lemon pickle, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचा स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर. किशोर मसाले यांचे मिसळ मसालेही उपलब्ध. शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरे सुद्धा. खास दीपावली सणासाठी किशोर मसाले यांचे चकली भाजणी पीठ, अनारसा पीठ आणि चिवडा मसाला आता आपल्या जवळच्याच दुकानात उपलब्ध. लग्न असो की इतर समारंभ असो, जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी फक्त किशोर मसालेच हवे. किशोर मसाले, पत्ता F89, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता जवळच्याच दुकानात उपलब्ध.
शिवसेवा प्रतिष्ठानाच्या संस्कार वर्गाचे उपक्रम सध्या सुरू असून अनेक विद्यार्थ्यांना या संस्कार वर्गात पाठवावं असंही आवाहन करण्यात येत आहे. लोणावळा येथे शिवसेवा प्रतिष्ठानचे दोन संस्कार वर्ग नियमित चालतात. या संस्कार वर्गातील मुलांनी गणेश उत्सवानिमित्त एक अनोखा उपक्रम सादर केला. लोणावळा येथील सार्वजनिक गणेश मंडळामध्ये दररोज स्तोत्र, मंत्र, गणपती अथर्वशीर्ष, गणेश पंचरत्न आरती, मंत्रपुष्पांजली तसेच पसायदान सादर केले. या उपक्रमात संस्कार वर्गातील विद्यार्थ्यांच्या पालकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. लोणावळा भांगरवाडीतील गणपती मंदिर तालीम उटा व हनुमान मंदिर हुडको कॉलनी, अखिल मंडीय गणेश मंडळ, महाराणा प्रताप गणेश मंडळ, जय महाराष्ट्र गजानन मंडळ मित्र मंडळ, संत रोहिदास गणेश मंडळ, रायवड येथील गणेश मंडळ, नेहरू मित्र मंडळ, अष्टविनायक गणेश मंडळ इत्यादी गणेश मंडळामध्ये रोज सायंकाळी 7:30 ते 7:30 ही सेवा करण्यात आली. संस्कार वर्गाच्या विद्यार्थ्यांचे सर्व नागरिकांकडून कौतुक करण्यात येत आहे. शिवसेवा प्रतिष्ठानच्या संस्कार वर्गाच्या संचालिका सुचेता खळदकर, ऋतुजा मेहता, सारिका फडके, वीणा पिंगळे यांनी या निमित्त भरपूर मेहनत घेऊन मुलांची चांगली तयारी करून घेतली. या निमित्ताने नवीन पिढीतील लहान मुलांना आपल्या संस्कृतीचे उत्तम संस्कार होत आहेत, अशा प्रतिक्रिया नागरिक देत आहे. लहान वयातच संस्कार झाल्यामुळे व चांगले पाठांतर झाल्यामुळे आपले ज्ञान नक्कीच पुढील पिढीपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचणार आहे. शिवसेवा प्रतिष्ठानचे राजेश शेवले यांनी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांची भेट घेऊन सर्व कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.